जीवे ठार मारण्याचा प्रयत्न तसेच आर्म ॲक्ट गुन्ह्यात सुमारे एक वर्षापासून फरार असलेल्या दोन आरोपींना तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने जेरबंद केले. तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या आर्म ॲक्ट गुन्ह्यातील आरोपी हे तपोवन रोड परिसरात येणार असल्याची गुप्त माहिती तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने तपोवन रोड परिसरात सापळा लावून ताहेर महम्मद शेख आणि वैभव संपत बारसकर या दोघांना ताब्यात घेत अटक केली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक JC Mujawar, Dattatray Jape, Sunil Shirsat, Ahmad Inamdar, Sudhir Khade, Bhanudas Khedkar, Dinesh More, Sandeep Dhamane, Wasim Pathan, Sumit Gawali, Shirish Tarte, Dattatray Kotkar, Satish Bhavar, Satish Tribhuvan, Balasaheb Bhapse यांनी केले आहे.